नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर हे पहा, दत्तू मामा, जयराम आणि मी, आता आम्ही तिघंजण हे जंगलात आलो आहे. तर आपल्याला कुठं जायचं आहे? या इथं पुढं. हे पाय, माझ्या हातात कोयता आहे आणि पिशवी आहे. तर आपण तिथं एक जंगली अशी दुर्मिळ रानभाजी ती काढायलासाठी आपण आता चाललो आहे. तर चला, आता तिथं जाऊन आपण ती कशी काढतात हे पाहू आपण. तर मित्रांनो, आमचे सहकारी दत्तू भोईर, जयराम झडे हे निघालेत पुढं. आता दत्तू भोईर जे आहेत ते दत्तू मामा म्हणतो आम्ही. आता दत्तू मामा पुढं निघाला आहे, त्याच्या पुढे जयराम निघाला आहे आणि ही आमची तिघांची टीम त्या भाजीच्या शोधामध्ये चालली. आता ती भाजी आम्ही लांबून त्या झाडावर पाहिली, तर त्याच्यासाठी आम्ही ह्या जंगलातून वाट काढत काढत चाललो आहे. तर ही पा, इथं पुढं दिसले आपल्याला, जयराम दाखवतोय त्या झाडावर आहे. तर आता आपण तिच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, जयराम हा राहिला कॅमेऱ्यावर आणि मी हे भाजी तोडायलासाठी चाललो आहे. तर आता इथे ना या अडचणामध्ये मित्रांनो ही भाजी झुडूप आहे, याच्यासाठी आपल्याला वाट करत करत जावं लागणार आहे. दत्तू मामाला हे तोडून देतोय, दत्तू मामा साईडला ओढून काढितोय. हे झुरमुड किंवा झुडूप जे म्हणतो आम्ही, तर हे झुडूप नेमकं जाळीचं आहे मित्रांनो, करवंदीची जाळी आणि गुलतोरा, टणटणी. तर ह्या अडचणामध्ये आहे ना मित्रांनो, ही लांब आहे भाजी आणि हे आपल्याला तोडल्याशिवाय पर्याय नाही. हे तोडून तोडून त्या भाजीपर्यंत आपल्याला वाट करत जावं लागणार आहे. तर ही अडचण पहिले आपल्याला तोडावं लागणार आहे. आता ही तोडत असताना आपल्याला सगळंच नाही तोडायचं, आपल्याला फक्त त्या भाजीपर्यंत पोहोचल अशी वाट करत जायची. तर त्याच्यासाठी ही अडचण <clears throat> जाळे, गुलतुरा म्हणजेच टणटणी, अजूनही दुसरी येलवाकई दायटी आहे त्याच्यात. तर ही सगळी झाडं आपल्याला तोडीत आणि वाट करीत जायचे. तर हे थोडं थोडं का होईना जे आपल्याला अडथळा येतोय ते तोडावंच लागणार आहे. तर हे तोडून बाजूला टाकतोय आपण आणि नंतरच त्याच्यापर्यंत जाणार आहे. तर दत्तू मामा उभा आहे तिथं पिशवी घेऊन, आपण पुढं पुढं चालत राहिलो आहे. ही दायटी आहे आपल्या हातामध्ये, ही तोडावं लागणार आहे. आणि असं करीत आपण त्या भाजीपर्यंत पोहोचणार आहे. तर ही भाजी आहे मित्रांनो, दिसते पण लांबून भाजीचा आणि ह्या निसर्गाचा झाडावेलींचा कलर हा एकच आहे, त्याच्यामुळं ती भाजी आपल्याला स्पष्ट दिसत नाही. तर त्याच्यासाठी आपण आता हे पहा, हे तोडून तोडून वाट करून ह्या धायटीच्या काडीवरती भाजी, तर ती काय ओढत नाही, तिला समोरची फांदी ती आहे करवंदीची. तर ती करवंदीची फांदी म्हणजे जाळीची, ती आपल्याला तोडायला लागणार आहे आणि ती तोडल्याशिवाय ही भाजी ओढून येत नाही. तर खाली काटेही टोचतात, कारण आपण उभा राहायला पुरती बारीक वाट केली ह्या अडचणामध्ये. तर ती भाजी काही आपल्या हाती येत नाही. ही करवंदीची फांदी ही तोडली, थोडीशी अटकून राहिली. आणि कसं आहे, काटेही टोचतात मित्रांनो आजूबाजूना,
ती जाळीला
पायालाही काटे टोचतात खालून. तर त्याच्यासाठी अजून हे आपल्याला निखारून चांगलं काढायचे. खाली एक काटाही टोचला पायाच्या, तोय आपण आता काढू. याला आता काय अडचण आणि जाऊ द्या, फेकला. अजून थोडासा व्यवस्थितपैकी तोडून घेऊ. तर मित्रांनो, ही अशी दुर्मिळ जंगली रानभाजी ही फक्त भादवीच्या महिन्यात, भाद्रपद म्हणजे सप्टेंबर ह्या महिन्यातच आपल्याला खायला भेटते. तोडली मित्रांनो ती फांदी. आता ही भाजी आपण साईडला ओढून घेऊ. तर आता हे पहा, आता ही आपण भाजी साईडला ओढून घेतली. तर मित्रांनो हे पहा, ही भाजी एवढा हे तोडल्यानंतर ही भाजी आपल्याला भेटली, तर ती आता आपण इथून बाहेर काढून घेऊ. तर मित्रांनो, ही भाजी दिसते आपल्याला, ही चायची भाजी, चायचा बहार किंवा चायचा मोहर. तर ही आमच्या डांगणातल्या किंवा खेड्यावरच्या माणसांनी लगेच ओळखले असेल. तर हिला चायचा मोहर किंवा चायचा बार म्हणतात. तर ही भाजी आहे ना मित्रांनो, एकदम आयुर्वेदिक अशी पौष्टिक आणि शरीराला चांगली भाजी. ही आपल्याला वर्षातून एकदाच भेटते. सप्टेंबर महिना म्हणजे भादवा किंवा भाद्रपद <clears throat> या महिन्यामध्ये या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये सगळीकडेच ही भाजी भेटते. परंतु ही दुर्मिळ रानभाजी मित्रांनो. तर ही आपण इथं तोडली, काही थोडीशी राहिली आपण ती ओढून घेऊ, कारण एवढ्या अडचणामधून आपण वाट काढत काढत त्या भाजीपर्यंत पोचलो आहे. तर त्याच्यासाठी ही थोडीसुद्धा मागं राहायला नको आहे. आणि ही जर अजून 2-4 दिवस नाही तोडली नसती तर ही निभरून गेली असती, मग ही खायच्या उपयोगाची नसती, ती मालून जाते, म्हणजे सुकून जातो तो मोहर किंवा बार. तर त्याच्यासाठी आपल्याला ही दिसली, थोडीशी राहिली होती पाठीमागं, ती आपण ओढून घेतोय. तर अशी ही जंगली रानभाजी मित्रांनो आमच्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये भरपूर प्रमाणात, काही ठिकाणी दुर्मिळ प्रमाणात मिळते. तर मंडळी, बऱ्याच अडचणातून हा चाईचा मोहर किंवा चाईचा बार जो म्हणतो आपण, हा एवढ्या अडचणातून आम्ही काढला आहे. तर आता आहे ना हा आपल्याला खुडून घ्यावा लागणार आहे. तर तो आता कसा खुडायचा हे पाहू. हे पहा, दत्तू मामा खुडतोय, जयरामही खुडतोय. तर आता हा खुडून घ्यायचा आहे. तर खुडताना आपण पाहू. तर मित्रांनो, आता हा चाईचा मोहर किंवा चायचा बार हा आपला चाललाय खुडायचं काम.
खालचं जर
आता हे कसं खुडायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय.
ते असा घेऊन झाला रिअल मोकळा
तर इथं दत्तू मामा पहा, आता हे बारीक करायला पाहिजे, पण उशीर होऊ नये म्हणूनसाठी आपण त्या डाळ्याच्या डाळ्या खुडून घेतोय. तर हा वेल जाळीच्या झाडाला गुंफलेला आहे. तर तो आपल्याला आता ह्या याच्यामधून काढून घ्यायचे. तर इथं दत्तू मामा खुडतोय. तर आता आपण स्वतः खुडायला जाऊ, कारण कसं आहे उशीर व्हायला नको, त्याच्यामुळं थोडंसं पटकन पटकन आपल्याला ते उरकून घ्यायचे. तर मित्रांनो, ही चायची भाजी मोर बार हा आता आहे ना आपण हा डाळ्या डाळ्या त्याच्या हे खुडून घेतल्या. त्याच्यानंतर हा आपल्याला आता कसं करायचं आहे, हा एक चालू चालू आपण खुडून घेतोय, वेळ होऊ नये म्हणून. मग हा आता आपण घरी नेणार. घरी नेल्यावर हा परत व्यवस्थित बारीक बारीक डाळ्या खुडून घ्यायच्या. तो त्याच्यात काही म्हणजे कचरा नकोय असा हा साफ करून घ्यायचा. त्याच्यानंतर तो आहे ना मित्रांनो, आपण शिजायला घालायचा. शिजायला घातल्यानंतर शिजवून घ्यायचा. आता हे पहा, हे आपण असंच घाई घाई पिशवीत भरू राहिलोय. तर हा चांगला शिजवून घेतल्यानंतर ते पाणी आपल्याला काढून टाकायचे, येळून टाकायचे आणि तो बार चायचा मोर हा आपल्याला पिळून घ्यायचे. पिळून सुका होतो. पिळून घेतल्यानंतर आपल्याकडे जे भांडा उपलब्ध असेल, तवा असेल किंवा कढई असेल किंवा टोप पात्याला जे काय असेल ते, हे भांडं तापायला ठेवायचे. चुलीवर ठेवा, गॅसवर ठेवा. आणि मग त्याच्यानं भांडं तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये इतर भाज्या करतोय असं तेल टाकायचे. मीठ मिरची चवीनुसार आपण टाकू शकता. कांदा कापलेला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि त्या परतलेल्या कांद्यामध्ये किंवा त्या मसाल्यामध्ये हा चायचा मोर पिळून घेतलेला, आपण शिजवून पिळून घेतलेला चायचा मोर, चायचा बार हा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तो चांगला मीठ मिरची लागल या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. तो काय शिजलेलाच राहतोय, फक्त आपल्याला मीठ मिरची मसाला मिक्स करून घेण्यासाठी आपल्याला ते चुलीवर किंवा गॅसवर त्या भांड्यामध्ये चांगला गरम करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. ही भाजी खायलासाठी ना मित्रांनो 5च मिनटात तयार होते. तर अशी ही चायची भाजी, चायचा मोहर घेऊन आता आपण घराच्या दिशेनं निघतोय. आणि इथं चालता चालता मित्रांनो ही एक जंगलातली दुर्मिळ वनस्पती भेटली, तर हिला चिकन सुपारी म्हणतात. ही सुद्धा आयुर्वेदिक असं फळ आहे चिकन सुपारी. ही सुद्धा अडचणीत आहे, ती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसते. तर ही चिकन सुपारी चांगल्या आजारावर चालते, चांगली ही आपल्याला दिसते ही चिकन सुपारी. तर ही सुद्धा इथे दिसली आणि ती अजून कवळी. तर ही उन्हाळ्यामध्ये आपल्याला खायला भेटते, एकदम चविष्ट, थोडीशी चिकन अशी गोड, आंबट गोड अशी चव आहे.
मी एका गोमेती.
तर हे सगळं आपण पाहिल्यानंतर आपली टीम आता निघाली, परतीच्या प्रवासाला लागली. आपल्याला आता उशीर होऊ नये म्हणून आपण निघालो घराच्या दिशेनं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ आपले पाहत राहा, सबस्क्राईब करत राहा, शेअर करत राहा, लाईक करत राहा. धन्यवाद.